नमस्कार. आज माघ शुक्ल एकादशी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. पाणी नियोजनाचा बोजवारा, 25 वर्षात 3500 कोटींचा चुराडा झाल्याचा जितेंद्र आव्हाडांचा आरोप. राष्ट्रवादीच्या बंडखोरांचा शिवसेनेला पाठिंबा आणि कोकण शिक्षक मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या बळीराम पाटलांचा विजय. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
कोकण विभाग शिक्षक मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडीचे बळीराम पाटील विजयी झाले आहेत. त्यांना 11,837 मतं पडली आहेत. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे विद्यमान आमदार रामनाथ मोते या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आहेत. या निवडणुकीत 10 उमेदवार रिंगणात होते, तर निवडणुकीत 31,951 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीसाठी पसंती क्रमानुसार मतदान करायचं होतं, म्हणजे मतदारानं मतपत्रिकेतील प्रत्येक उमेदवारास 1 ते 10 आकड्यात पसंती क्रम द्यायचा होता. यामध्ये नोटाचा म्हणजे यापैकी कोणीही नाही असा पर्यायही होता. वाशीतील सेक्रेड हार्ट हायस्कूलमध्ये काल सकाळी सुरू झालेली मतमोजणी आज पहाटेच्या सुमारास संपली. मतमोजणीसाठी 98 मतदान केंद्रांवरील मतपेट्यातील मतपत्रिकांची 25-25च्या गठ्ठ्यांमध्ये विभागणी करण्यात आली आणि त्यानंतर मतमोजणी करण्यात आली. या मतमोजणीत 1155 मतपत्रिका अवैध ठरल्या. एकूण मतदानापैकी ज्या उमेदवारास अर्धी आणि वरचं एक अशी पसंतीची 15,399 मतं पडतील तो विजयी होणार होता.
पहिल्या फेरीत बळीराम पाटील यांना 9327, ज्ञानेश्वर म्हात्रे यांना 5215, रामनाथ मोते यांना 5184 तर अशोक बेलसरे यांना 4068 मतं मिळाली. पहिल्या फेरीत कोणालाच आवश्यक ती मतं न मिळाल्यामुळे बाद फेरी सुरू करण्यात आली. यामध्ये सर्वात कमी मतं मिळालेल्या उमेदवारांची मतं इतर उमेदवारांमध्ये विभागून कमी मतं मिळालेले उमेदवार टप्प्याटप्प्यानं बाद करण्यात आले. नवव्या फेरी अखेर बळीराम पाटील यांना 11,837 मतं मिळाली. कोणत्याही उमेदवाराला आवश्यक मतांचा कोटा पूर्ण न करता आल्यामुळं सर्वाधिक मतं मिळालेल्या बळीराम पाटील यांना विजयी घोषित करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्यकारभार चालवणाऱ्या शिवसेनेला महिलांचा सन्मान करता येत नसेल तर सामान्य जनतेच्या आया बहिणींची अब्रू सुरक्षित राहील का, असा सवाल उपस्थित करून शिवसेनेची निशाणी बदलून आता ती नारळच करायला हवी अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. ठाण्यातील शिवसेनेच्या 25 वर्षांच्या कामांचा पंचनामा करण्यासाठी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिवसेना हा प्रामाणिक सैनिकांचा पक्ष आहे, पण अशा प्रामाणिकांना बाजूला सारून पक्ष नेतृत्वानं एकेका घरातील 4-4 व्यक्तींना उमेदवाऱ्या देऊन कट्टर सैनिकांना वाऱ्यावर सोडल्याचं काम केल्याचा आरोप आव्हाड यांनी केला. ठाण्यातील पाणी नियोजनाचा सत्ताधाऱ्यांनी बोजवारा उडवला असून 25 वर्षात ठाणेकरांच्या 3500 कोटी रुपयांचा चुराडा केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे यांनी केला. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात राहणाऱ्यांची संख्या 20 लाखाहून अधिक असून सेनेनं पाण्याच्या नावावर या नागरिकांचा खिसा कापण्याचं काम केलं आहे. एवढी लोकसंख्या असतानाही ठाणे महानगरपालिका फक्त 1,56,000 कुटुंब आणि 6,000 व्यावसायिकांना पाण्याची जोडणी देऊ शकली आहे, तर केवळ 10,000 कुटुंब आणि 5,000 व्यावसायिकांना पाण्याचे स्मार्ट मीटर देऊ शकले आहेत. पाण्यासाठी खोदण्यात आलेल्या विहिरींपैकी केवळ 220 विहिरीच शिल्लक राहिल्या आहेत. 450 कोटींचं शाई धरण 1400 ते 1500 कोटींवर नेऊन ठेवलं आहे. त्यामुळे पाण्याच्या नावावर ठाणे महापालिकेची सत्ता भोगणाऱ्या शिवसेनेनं ठाणेकरांची लूट केल्याचा आरोप आनंद परांजपे यांनी केलाय. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिकेनं आदर्श आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ठाणे शहर परिसरात 10 ठिकाणी चेकपोस्ट नाके उभारले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अतिमहत्त्वाची ठिकाणं, नाके आदी ठिकाणाहून मद्य शस्त्रांची अवैध वाहतूक तसंच मतदारांना प्रलोभनात्मक ठरतील अशा वस्तूंची पैशांची वाहतूक होऊ शकते अशा ठिकाणी हे चेकपोस्ट नाके तपासणीसाठी कार्यरत आहेत. विटावा, शिळफाटा, Desai Naka, Kharegaon, Anandnagar, Balkum, Tata Pigeon, Modela, Nagla Mandar, Golden Dice Naka इत्यादी ठिकाणी हे चेकपोस्ट नाके आहेत. या सर्व ठिकाणी प्रत्येक वाहनाची तपासणी करण्यात येत असून बेकायदेशीर वस्तू जप्त करून कडक कारवाई करण्यात येईल. या सर्व चेकपोस्ट नाक्यांवर क्लोज सर्किट कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात आली आहे.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
अरे यार, एक मिनिटाच्या उशिराने तुमची बस चुकते, पण लोकशाहीतलं तुमचं एक मत देश बदलवते. मतदान करायला विसरू नका. दिनांक 21 फेब्रुवारी 2017. तुमचं मत तुमची ताकद.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राष्ट्रवादीच्या काही बंडखोर कार्यकर्त्यांनी आपला पाठिंबा शिवसेनेच्या उमेदवारांना जाहीर केलाय. एका पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीतील मधल्या फळीतील नेत्यांवर टीका करत या बंडखोरांनी शिवसेनेला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. ठाण्यातील राष्ट्रवादीचे काही बडे नेते पक्षातील ज्येष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक मानसिक खच्चीकरण करणारे अघोरी कृत्य करत असल्याचा आरोप या बंडखोरांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी शहराध्यक्षा वनिता गोतपगर, विद्या शिंदे, गीतांजली तांबे यांची उमेदवारी निश्चित झाली असताना ऐनवेळी नेतेमंडळींच्या मर्जीतील उमेदवारांना आर्थिक हितसंबंधातून एबी फॉर्म देण्यात आल्याचा आरोप या बंडखोरांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेससाठी अनेक वेळा निषेध मोर्चा, आंदोलनं, निदर्शनं केली. नथुराम गोडसे नाटक बंद पाडलं, त्यावर पोलिसांनी गुन्हेही दाखल केले. हेच पक्षानं दिलेलं प्रशस्तीपत्रक समजायचं का, असा प्रश्न या मंडळींनी उपस्थित केलाय. पक्षानं काही महिलांना उमेदवाऱ्या बहाल केल्या, पण या मंडळींनी कधीही पक्ष कार्यालयाचा उंबरठा देखील ओलांडला नाही. मग अशा निरर्थक उमेदवारांना उमेदवारी देऊन निवडणुका लढवण्यामागे पक्षातील बड्या नेत्यांना स्वारस्य आहे का, असा प्रश्नही या बंडखोरांनी बोलताना उपस्थित केला आणि शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा दिला जाईल असं जाहीर केलं. प्रभाग क्रमांक 6 मधील रामनगर या वसाहतीची चतुस्सीमा लोकमान्य नगरातील पॅनेलमध्ये असतानाही येथील सुमारे 1300 मतदारांना जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक 5 मध्ये सामील करण्यात आलं आहे. या मतदारांना पुन्हा त्यांच्या प्रभागात सामावून घ्या, अन्यथा मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकू असा इशारा त्यांनी दिलाय. शिवाजीनगरमधील प्रभाग क्रमांक 5च्या शेजारी असलेल्या रामनगर या वसाहतीची चतुस्सीमा प्रभाग क्रमांक 6 मध्ये येते. त्यामध्ये लोकमान्य नगर, परेरानगर, शास्त्रीनगर आणि रामबाग असा परिसर येतो. 1993 पासून हा भाग प्रभाग क्रमांक 6 ला जोडलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या तो या प्रभागाचाच भाग असताना केवळ ठराविक उमेदवारांना याचा फायदा व्हावा यासाठी येथील तब्बल 1300 मतांना शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी इतरत्र वळवलंय. यादी क्रमांक 279 239 मधील सर्व मतदारांच्या नावांचा समावेश शिवाजीनगरात करण्यात आला आहे. पालिका प्रशासनानं प्रसिद्ध केलेल्या अंतिम यादीमध्ये मतदारांचं छायाचित्र नसल्याचा मुद्दा काही राजकीय पक्षांनी यापूर्वी उपस्थित केला होता. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांची चांगलीच कोंडी झाली होती. त्यानंतर आता पालिकेचा आणखी एक घोळ समोर आलाय. यामुळे हे मतदार संतप्त झाले असून त्यांनी पालिकेच्या कारभाराचा निषेध करत मतदानावरच बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. विश्वातील अनेक प्राचीन साहित्याच्या जडणघडणीत आणि त्यांच्या आकलनात हस्तलिखितांचं महत्त्वाचं स्थान आहे. इतिहास संशोधनात एक महत्त्वाचं साधन म्हणून देखील हस्तलिखितं उपयोगी ठरतात. मुद्रण कलेचा शोध लागण्यापूर्वीचे सर्व ज्ञान हे बहुतांश हस्तलिखित रूपानेच उपलब्ध आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे देशातील आणि जगातील कानाकोपऱ्यातून आणलेल्या महाभारताच्या हस्तलिखितांचे अध्ययन करून सुधारित आणि संशोधित प्रतीमध्ये भांडारकर प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या डॉक्टर सुखटणकर यांनी संपादित केलेली महाभारताची प्रत होय. कौटिलीय अर्थशास्त्र या चाणक्याने इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात लिहिलेल्या अर्थशास्त्र आणि राजनीतीवर आजही मार्गदर्शक समजला जाणारा ग्रंथ 1909 साली मूळ हस्तलिखित सापडेपर्यंत उपलब्ध नव्हता.
या दोन उदाहरणावरून हस्तलिखितांचं महत्त्व अधोरेखित होतं. ठाण्यातील प्राच्यविद्या अभ्यास संस्थेमध्ये अशा प्रकारची 3000 हस्तलिखित आहेत. हस्तलिखित दिन म्हणून आज जगभर साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या हजुरी येथील ग्रंथालयात या हस्तलिखितांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. हे प्रदर्शन आजपासून 10 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या प्रदर्शनाचा लाभ सर्व अभ्यासकांनी आणि जिज्ञासूंनी घ्यावा असं आवाहन प्राच्यविद्या अभ्यास संस्थेचे संचालक डॉक्टर विजय बेडेकर यांनी केलंय.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपल्या कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पाणी नियोजनाचा बोजवारा, 25 वर्षात 3500 कोटींचा चुराडा झाल्याचा जितेंद्र आव्हाडांचा आरोप. राष्ट्रवादीच्या बंडखोरांचा शिवसेनेला पाठिंबा आणि कोकण शिक्षक मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या बळीराम पाटलांचा विजय. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.